नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे Suhas Kande आणि अपक्ष उमेदवार Sameer Bhujbal यांच्यामध्ये झालेल्या वादानंतर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. कांदे आणि भुजबळ या दोन उमेदवारांविरोधात आचारसंहिता भंगाचे वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले. मतदानाच्या दिवशी कांदे आणि भुजबळ समर्थकांमध्ये तुफान राडा झाला. कांदे यांनी मारण्याची धमकी दिल्यामुळे वातावरण चिघळलं होतं. या वादानंतर मतदारांना प्रलोभन दाखवणं, गाड्या अडवणं, मतदानासाठी जाण्यापासून रोखणं असे गुन्हे दाखल करण्यात आले. तडीपार सचिन मानकर यांच्या विरोधात आदेशाचं उल्लंघन केल्याचा गुन्हाही दाखल करण्यात आलाय. तर कांदे यांच्या विरोधात जीवे ठार मारण्याची धमकी देणं, हुज्जत घालणं असे दहा गुन्हे दाखल करण्यात आले.